श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमा. हे अज अजित अद्वया सच्चिदानंदा करुणालया, दास गणू लागला पाया, आता अभय असू दे. मी हीन दिन पातकी नर, नाही कोणता अधिकार, सर्व बाजूने लाचार आहे मी देवदेवा. परी अत्यंत हीनावरी थोर सर्वदा कृपा करी. पहा अंगी लावली खरी विभूती शंकराने. तो हीनाचा हीनपणा, थोराना आणि कमीपणा, हे जाणून नारायणा गणू हा ठेवा संग्रही. सर्व लाड लेकरांचे माता ती पूर्वी साचे आहे दास गणूंचे. ओझे सर्व तुझ्या शिरी, जैसे करशील तैसे करी. परी दया असू दे अंतरी देवा तुझ्या बळावरी. दासगणूच्या साऱ्या उड्या गजानन असता शेगावी. यात्रा येई नित्य नवी, ती कोठवर वर्णावी. पार न लागे तियेचा महिमा तो वाढला फार. म्हणून गजानन साधूवर ती उपाधी करण्या दूर. भटकू लागले काननी, महिना महिना तिकडेच राहावे. वाटेल तेथेच बैसावे, कोणाशी न उमगू द्यावे. चरित्र आपले इतुलेही. श्रोते ऐका समयासी, महाराज पिंपळ गावासी गेले तेथे गोष्ट कैसी झाली ते अवधारा. त्या पिंपळगावच्या शिवारात होते एक अरण्यात शंकराचे मंदिर सत्य, जुने पुराणे हेमाडपंथी. अशा त्या मंदिरी येथे झाले साक्षात्कारी. बैसले शिवाच्या गाभारी लावून या पद्मासन. गुराखी त्या गावचे आपापले कळप गुरांचे घेऊन या निघाले साचे अस्तमानी गावाकडे. मंदिरापुढे तत्वता एक लहान ओढा होता. तेथे पाणी पाजण्याकरिता गुरे गुराखी पातले. कोणी सहज मंदिरात गेले वंदन्या शिवाप्रत. तो तेथे पाहून समर्थ आश्चर्यचकित झाले. मुले म्हणती या मंदिरी कोणी न पाहिला आजवरी पुरुष बसलेला निर्धारी. अस्तमानाचे समयाला काही गुराखी बाहेर आले, इतरा बोलावू लागले, काही तेथेच बसले सत्पुरुषाचे समोर. परी साधू बोलेना, डोळे मुळीच उघडीना, याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकासी. कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला, शक्ती मुळी नुरली त्याला बोलावया कारणे. कोणी म्हणती उपवासी असावा निश्चयशी, थोडी भाकर तयासी देऊ आपण खावया. ऐसे म्हणून भाकर धरली मुखासमोर. भाविक मुळची गुराखी पोर हलवू लागली समर्थाला. परी साधू हालेना, मुखी शब्द बोलेना. म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष. गुराखी आपसात बोलती, याची मुळी न कळे स्थिती. जरी मेला म्हणावा निश्चिती, तरी आहे बसलेला. अंगण झाले थंडगार, ऊन सारे साचार. यावरून हा जिवंत नर आहे आहे शंका नको. कोणी म्हणे असेल भूत मायावी रूप दावित. कोणी म्हणे हे तर सत्य शिवापुढे ना भूत येई. कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असावा साचा, लाभ त्याच्या दर्शनाचा झाला आपण हेच भाग्य. याचे आता पूजन करू अवघे आपण.
ज्या स्नाना लागून पाणी आणा ओढ्याचे. पोरे गेली ओढ्यावरी, गेळामध्ये आणिले वारी. परमाभावे पायावरी घालीते झाले समर्थांच्या. कोणी वन्य पुष्पे आणली, माळ त्यांची तयार केली, कंठामध्ये घातिली गुराख्यांनी साधूच्या. कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साचार दिली ठेवून समोर. एका वडाच्या पानावरी गुराख्यांनी केले नमन, आदर भाव धरून काही वेळ केले भजन. पुढे बसून समर्थाच्या ऐसा आनंद चालला. तो गुराखी एक बोलला, अरे वेळ बहु झाला, चला आता गावाकडे. दिवस गेला मावळून, का न आली रानातून मुले गुरांना घेऊन. असे लोक म्हणतील की कदाचित आपणासी पाहण्या येतील काननासी. तान्ही वासरे घरासी लागली असतील हुंबाराया. या साधूची हकीकत आपण सांगू गावात. शहाण्या वडील माणसाप्रत म्हणेल येईल कडून की. ते अवघ्यासी मानवले. गुराखी सर्व निघून गेले. गावा माझी कळविले मंदिराचे अवघे वृत्त. पुढे श्रोते प्रातकाळी आली गावची मंडळी समर्थांच्या पाहण्या भली. गुराख्यांच्या बरोबर जैसा काल होता बैसला तैसाच आता पाहिला. भाकरीसीना स्पर्श केला, ती जशीच्या तशी आहे की. म्हणू लागले गावकरी, हा योगी पुरुष कोणीतरी आहे बैसला मंदिरी. सांप्रत या शंकराच्या कोणी असे बोलले. शिवपिंडीच्या बाहेर आले. आपण दर्शन घ्यावा भले, चला नेऊया गावात. हा समाधी उतरील तेव्हा काही बोलेल. ही उतरणे आहे वेळ, त्याला त्रास देऊ नका. बंगाल देशी जालंधर, बारा वर्षे झाले स्थिर समाधीच्या जोरावर. गरते माझी ख्यात हे. ऐसा भवतीन भवती झाली, एक पालखी आणविली, त्यात उचलून ठेविली समर्थांची मूर्ती पहा. ग्रामातील नारी नर अवघे होते बरोबर. पुढे वाजंत्र्याचा गजर होत होता विबुध हो. मधून मधून तुळशी फुले पौर टाकती होते भले. समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल. घंटा घड्याळे वाजती, लोक अवघे भजन करती, जय जय योगीराज मूर्ती असे उंच स्वराने. मिरवणूक आली गावात, मारुतीच्या मंदिरात बसविले आणून सद्गुरू एका भव्य पाटावरी. तोही दिवस तैसाच गेला. मग लोकांनी विचार केला, आपण करू स्तवनाला उपाशी बसून यांच्या पुढे. ऐसा जो ते विचार करीती, तो आले देहावरती श्री गजानन सद्गुरु मूर्ती. मुकुटमणी योग्याचे मग काय विचारता. आनंद झाला समजता. प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माथा स्वामीची या चरणावरी. नैवेद्याची धूम झाली. ज्याने ज्याने आणली पात्रे ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात. त्या अवघ्याचा स्वीकार समर्थ केला थोडाफार. हाळोपाळीत साचार ही वार्ता श्रुत झाली. पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगावा कारणे. ते शेगावच्या लोकांशी सहज बोलले प्रेमेसी, आमच्याही गावासी आला एक अवलिया, अवलिया थोर अधिकारी, प्रत्यक्ष आहे श्रीहरी.
धन्य पिंपळगाव नगरी, पाये लागले साधूचे. आम्ही तया योगीवरा कोठे न जाऊ देऊ खरा. निधी चालत आला घरा, त्या ते कोण डवडी हो. शेगावच्या बाजारात जिकडे तिकडे हीच मात. बंगट बंकटलाला झाले श्रुत वर्तमान हे अवलियाचे. बंकटलाल पत्नीसह गेला पिंपळगावात. समर्थासी जोडून हात विनवू लागला नाना परी. आता येतो म्हणून निघून गेला आपण. त्यास झाले पंधरा दिन, याचा विचार करा हो. गुरुराया तुम्हा विन भनभनीत दिसे सदन. शेगावचे अवघे जन चिंतातुर झाले हो. गाडी आणली आपणासाठी, चला शेगावी न्यान जेठी. माय लेका होणे तुटी हे काही बरे नसे. कित्येक दयाळा आपले भक्त राहिले असते उपोषित त्या शेगावा शहरात. नित्य दर्शन घेणारे तुम्ही न आल्या शेगावी, मीही तनु त्यागीन बरवी. आमुची सांगा पुरवावी आड कोण गुरुवर्या. बंकटलाल ऐसे वदले, महाराज गाडीवर बसले, शेगावासी निघाले पिंपळगाव सोडून. जैसा मागे गोकुळाला न्याया कृष्ण अक्रूर झाला, तैसे बंकटलाल भासला अक्रूर पिंपळगावाते. पिंपळगावाचे लोकांप्रती बंकटलाल समजाविती, नका होऊ दुःखित चित्ती. जातीन कोठे लांब साधू, वाटेल तेव्हा दर्शन यावे. हेतू आपले पुरवावे, जेथले तेथे असू द्यावे या अमोल मूर्तीला. बहुतेक पिंपळगावाच्या बंकटलाल साहुकार साचा. मनोभंग साऊचा करण्या कुळांची शाती नसे. चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्थ. महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा. पती जाता गुरुमूर्ती बोलली बंकटलाला प्रती, ही का साहूची होय रीती? माल दुसऱ्याच्या बळे न्यावा, मशी यावा तुमच्या घरी. भय वाटते अंतरी, तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो. लक्ष्मी जी का लोकमाता, महाविष्णूची होय कांता. जिची अगाध असे सत्ता, तिलाही त्वा कोंडिले. तेथे माझा पाड कोण, म्हणून गेलो पळून. जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त भ्याले. ऐसे ऐकता हसू आले बंकटलाला प्रती भले. विनयाने भाषण केले ते एका सावचित्ते. बंकट बोले, गुरुनाथा, माझ्या कुलपान भ्याली माता. आपला वास तेथे होता म्हणून झाली स्थिरती. जेथे बाळ तेथे आई, तेथे दुधांचा पाड काई. आपल्या पायापुढे नाही मला धनाची किंमत. तेच माझे धन थोर म्हणून आलो इथवर. माझे न उरले आता घर, ते सर्वस्वी आपुले. घर मालका कारण शिपाई आडवी कोठून. जैसे तुमचे इच्छिल मन तैसेच तुम्ही वागावे, इतकीच माझी विनंती. शेगावी असो वस्ती, धेनू काननाते जाती. परी येती घरी पुन्हा तैसेच तुम्ही करावे. अवघ्या जगा उद्धरावे, परी आम्हा न विसरावे. शेगावी यावे वरचेवर, ऐसा समजूत घालून शेगावी आणले गजानन.
तेथे काही दिवस राहिले. निघून गेले पुनरपी. ती ऐकावी तुम्ही कथा, सांगतो मी इथे आता. अडगाव नामे ग्राम होता एक तया वऱ्हाड प्रांती. त्या गावा त्या ग्रामाकारण जाया निघाले दयाधन. प्राप्तकाळी चुकवून नजर शेगावकरांची. महाराजांची चालगती वाचूची या समान होती. अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा. मास होता वैशाख, सोळा कलांनी तपे अर्क, क्वचित कोठे न राहिले उदक, ऐसा प्रखर उन्हाळा. माध्यान्हाच्या समयाला अकोली गावापासी आला हा योगायोगेश्वर साधू भला gajanan maharaj. तो काय घडले वर्तमान, समर्थाशी लागली तहान. करते चौ चौफेर अवलोकन, तो उदक कोठे दिसेना. अंगावाटे चालल्या धारा घामाच्या एकसरा, अधरोष्ठ तो सुकला खरा उदकाविन समर्थांचा. अशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाडी खरी आपल्या त्या शेताला. शेतकऱ्याची पाहता स्थिती ते अवघ्यात मुख्य असती. कृषीवला हा निश्चिती अन्नदाता जगाचा, अंगी असे मोठेपण परी सोशी यातना दारुण. बिचाऱ्यांना ऊन तहान सोसणे भाग असे की. त्या अकोलीच्या शिवारात जलाचे दुर्भिक्ष अत्यंत. एक वेळा मिळेल घृत परी अभाव पाण्याचा. आपणात प्यावयासी भास्कराने शेताशी आणले खापराच्या घागरीशी उदक होते गावातून. पाटेशी ती भाकर, डोई जलाची घागर, ऐसा होता प्रकार शेतामाजी येण्याचा. ती घागर झुडपाखाली होती, भास्करे ठेविले त्या ठिकाणी स्वारी आली. भास्कर जल मागावया, समर्थ म्हणती भास्कराला, तहान बहुत लागली मला, पाणी दे बा प्यायला. नाही असे म्हणू नको, पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोरसाचे. पाण्या वाचून प्राण्यांचे रक्षण होणे अशक्य. धनिक पान पोया घालीती हमरस्त्याच्या पथावरती, याचे कारण शोध चित्ती म्हणजे येईल कळून. भास्कर बोले त्यावर, तू नंगा धूत दिगंबर, तुला दांडग्या पाजिता नीर. पुण्यलाभ कशाचा? अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याचे शोभती गोष्टी. वा जो समाजा हितासाठी झटे त्यासी साह्य करा, असे शास्त्राचे आहे वचन. तुझ्यासारख्या मैंदाकारण आम्ही पाजिता जीवन, ते उलटे पाप होय. भूतदयेच्या तत्वे भला सर्प कोणी का पोसला, वा जागा चोरट्याला देती सदनी काय कोणी. तू भीक मागून घर घर केलेस पुष्ट शरीर, भारभूत साचार झालास आपल्या कृतीने. मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर, त्या आयत्या पिठावर रेघोट्या तू ओढू नको. तुला ना देणार पाणी, नको करू रे विनवणी. जा जा करी येथुनी काळे आपले चांडाळ्या. तुझ्यासारखे निरुद्योगी जन्मले आमच्यात जागजागी, म्हणून झालो अभागी आम्ही चहू खंडात. हे भास्कराचे भाषण समर्थाने ऐकून थोडे करून हास्यवदन.
निघून गेले तेथून या. थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर, तिकडे धाव अखेर घेतली स्वामीरायांनी. स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलता उच्चस्वरे, वेड्या वृथा तिकडे कशाला जातोस? ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य. पाणी या एका कोसात नाही कुठे जाण पिशा. समर्थ बोलले त्यावरी, ही सत्य तुझी वैखरी. विहिरीत पाणी नाही जरी परी करीतो प्रयत्न. तुझ्यासारखे बुद्धिमान जलाने होती हैराण. ते मी नयनी पाहून स्वस्थ ऐसा बैसलो जरी, तरी समाजहितासाठी काय मी केली सांग गोष्टी. साह्य होतो जगजेठी. हेतू शुद्ध असल्यावर समर्थ आले विहिरीपाशी. तो थेंब नाही तियेशी हताश होऊन वृक्षापाशी बैसले एका दगडावर. डोळे मिटून केले ध्यान, चित्ती साठविला नारायण. जो सच्चिदानंद दयाधन दीर्नो दीनोद्धार जगद्गुरु. समर्थ म्हणती देवदेवा, हे वामना वासुदेवा, प्रद्युम्ना राघवा, हे विठ्ठला नरहरी. देवा ही अकोली पाण्या वाचून त्रस्त झाली, ओलही ना राहिली कुठेच देवा विहिरीत. मानवी यत्न अवघे हरले, म्हणून तुझला प्रार्थिले. पाव आता जगन्माऊले, पाणी दे या विहिरीला. तुझी करणी अघटित, जे न घडे ते घडविसी सत्य. मांजरे जळत्या आव्यात पांडुरंगा तू रक्षिली. प्रल्हाद भक्त करण्या खरा स्तंभी प्रकटलास जगोद्धारा. बारा गाव वैश्वानरा भक्षिले त्या गोकुळात. कर नखाग्री धरिला गिरी तूच करी रे मुरारी. तुझ्या कृपेची न ये सरी जगत्रयी कवनास. दामाजी पंत ठाणेदार त्याच्यासाठी झाला महार. चोक्यासाठी उडली ढोर पाखरे रक्षली माळ्यांची. उपमन्यूसाठी भल्या क्षीरसमुद्र तुवा दिला. तहान नामदेवाला मारवाड्यात लागली जे ते तुम्ही कौतुक केले. निर्जला भांती भले नाम्यासाठी भरविले जल हे आन ध्यानात. ऐसे विनविता ईश्वरा विहिरी लागी फुटला झरा. उफाळ्याचा साजिरा विहीर भरली क्षणामध्ये. साह्य झाल्या जगन्नाथ काय एक ना हे होत. ईश्वरी सत्य अगाध सत्य जे न घडे तेच घडवी. ते तर पाणी समर्थ प्याले ते भास्कराने पाहिले. चित्त त्याचे घोटाळले. काहीनच चाले तर्क त्याचा. वर्ष झाली द्वादश जल नाही या विहिरीस. तिलाच एका घटकेस याने जन्म केली की. यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी. बळेच फिरतो पिशापरी हे आता समजले. शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून. धरिता झाला दृढ चरण. मुखे स्तोत्र आरंभिले. हे नरदेहधारी परमेश्वरा, हे दयेच्या सागरा, लेकरासी कृपा करा. अर्भक मी तुमचे असे. तुम्हा त्यांना जाणून मी बोललो टाकून. आता पस्तावा झाला पूर्ण. क्षमा त्याची करा हो. टाकून बोलता गवळणी रागवला ना चक्रपाणी. दयाळा बाह्य वेशांनी तुझ्या मजला ठकविले.
त्याचे तुच निरासन केले चमत्कार दाखवून. भगवंताचे देवपण कृतीनेच कळले की तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर, ते कळले साचार. या जलाच्या कृतीने काहीही असो जग सद्गुरुनाथा, मी न सोडी तुम्हा आता. लेकराने भेटता माये कुठे न राहावी की, खोटी ही प्रपंच माया आले आज कळून या. आता परती न लोटाया दीन अभ्रका कारणे. भास्करासी समर्थ म्हणती ऐसा न होई दुःखित चित्ती. आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको, तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण. आता कशाची नुरली वान मग का प्रपंच टाकीशी. पाणी आले तुझ्या करिता बगीचा तो लाव आता. भास्कर म्हणे गुरुनाथा हे आमिष दावू नका, माझा निश्चय हीच विहीर कोरडी ठणठणीत साचार होती दयाळा आजवर थेंब नव्हता पाण्याचा. ती विहीर फोडण्याला तुम्हीच हा प्रयत्न केला. साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया, तेने हा फुटला खडक भावाचे लागले उदक. आता मळा निशंक भक्तिपंथाचा लावीन मी, वृत्तीच्या मेदिनी ठाई फळझाडे ती लावीन पाही. सन्निधीची माझी आई तुझ्या कृपे करुनी श्रोते सत्यसंगती. शैनिक घडता भास्कराप्रती केवढी झाली उपरती. याचा विचार करा हो, खऱ्या संताचे दर्शन आगळे सर्व साधहून. तुकारामे केले वर्णन संत चरण रजाचे अभंगी. तो अभंग पाहावा, चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा. निज हितकारणे पाणी लागले विहिरीस, ही वार्ता आसपास पसरता जनदर्शनाच धावू लागले स्वामींच्या. मधूचा लागला सुगावा, जैशा मक्षिका येती धावा वा साखरेचा पाहून रवा मुंग्या येती धावून, तसे श्रोते तेथे झाले. लोक अपार मिळाले विहिरीचे पाणी प्यायले, पिऊन त्यांनी तेंदवा. उदक निर्मळ शीत मधुर गोड अमृताहुनी फार, करू लागले जय जयकार गजाननाचा लोकसारे. असा पुढे भास्कर सहित अडगावासी न जाता परत महाराज आले शेगावात. श्री गजानन सिद्ध योगी स्वस्ती. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ हो जगाशी आदर्शभूत. संत महिमा जाणावया. शुभम भवतु. श्री हरि पर्णामस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ पंचमोध्याय समाप्त.